thakava. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. अन्नपूर्णाबाई थकल्या होत्या. तसं पाहिलं तर आता त्यांची 40शी उलटली होती आणि ह्या वयात सकाळी 10 माणसांचा स्वयंपाक केल्यावर परत दुपारी लाडू आणि शंकरपाळे केले म्हणजे नाही म्हटलं तरी मनुष्य दमतं. वयोमानाप्रमाणे आता त्यांना काम झेपत नव्हतं. आवाक्याबाहेर काम पडलं म्हणजे श्वास आवरेनासा होई, कमरेत उसण भरे आणि जीव वैतागून जाई. आताही तसंच झालं होतं. आणि छोट्या अशोकनं जेव्हा रांगत येऊन आजीच्या पायाला विळखा घातला तेव्हा त्यांनी त्याला बाजूला ढकललं आणि पहिल्याने मोठं फुलपात्र भरून त्या गारसं पाणी प्यायल्या. ऑफिसातली मंडळी घरी येऊ लागली होती. तेवढ्यात मुलंही खेळून परतली. नळावर बादल्या वाजल्या. खिडक्यांमधली उन्हं कौलावर गेलेली त्यांनी पाहिली आणि मग अन्नपूर्णाबाई चटकन खिडकीजवळ आल्या. खिडकीतून त्यांना दिसलं नाना बर्वे तांबड्या भोपळ्याची एक फाक घेऊन येत होते. गरीब बापडे बन्या बापू नेहमीप्रमाणे ऑफिसच्या कामाचे बरेचसे कागद हातात घेऊन खालच्या मानेने परतत होते. घारू अण्णांनी नेहमीप्रमाणे छत्री नुकतीच मानेला अडकवली होती आणि थोड्या वेळाने विश्वंभरपंत. अन्नपूर्णाबाईंचा संसार काही आता नव्या नवलाईचा नव्हता, पण 13व्या वर्षी लग्न झाल्यापासून आज 30 वर्षे त्यांचा हा क्रम चालू होता. वाडीच्या दरवाजाशी विश्वंभरपंत दिसले की ते चटकन घरात जात आणि चहाचं आधण ठेवत. पण विश्वंभरपंतांच्या नजरेतून त्यांचं ते खिडकीत उभं राहणं कधी सुटत नसे. आणि एखाद्या दिवशी त्या तशा दिसल्या नाहीत तर ते त्यांच्या तब्येतीची चौकशी करू लागत आणि मग अन्नपूर्णाबाईंना अगदी मेल्याहून मेल्यासारखं होई. घरच्या पुरुषांनी नव्हे कोणीही आपल्या प्रकृतीविषयी चौकशी केली म्हणजे त्यांना अपराध्यासारखंच वाटे. खिडकीतून समोरच दिसणारा वटवृक्ष आपला विस्तृत शाखा संभार पेलून प्रौढपणे उभा होता आणि त्याची पानं प्रसन्नपणे लवलवत होती. अन्नपूर्णाबाईंच्या संसाराला सुद्धा अशीच प्रसन्न पूर्णता आली होती. त्यांचे 2 मोठे मुलगे आता चांगले करते सवरते आणि मिळवते झाले होते. सुना गुण्यागोविंदाने घरात नांदत होत्या. जावई दिल्लीला 350 रुपये पगारावर होता. शाळेतून घरी आल्यावर भांडणारी वसंत आणि नलू म्हणजे ह्या संसाराला खमंगशी फोडणी होती. आणि छोटा अशोक आता आजीचा हात धरून स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकत होता. त्याला गुरगुरीत दहीभात भरवताना बोटांना गुदगुल्या झाल्या म्हणजे अन्नपूर्णाबाईंना अगदी परम धन्यता वाटे. त्या कृतज्ञतेने कात्रा देवीला नमस्कार करत, मुलाबाळांची दृष्ट काढत. पण आज मात्र त्या कंटाळल्या होत्या.
म्हटलं, तांदूळ किती घ्यायचे? धाकट्या सुनेनं हळूच विचारलं. अगं घे लागतील तितके, रोज कसलं विचारायचं? अन्नपूर्णाबाई तोंड न फिरवता म्हणाल्या. आणि मग आपल्या वागण्याचं त्यांना आश्चर्य वाटलं. सुनबाईला तांदूळ किती घ्यायचे ते माहीत नव्हतं थोडंच, पण ती गेली सासूबाईंचा मान राखायला आणि आपण मात्र. धाकटी सून नवऱ्याबरोबर संध्याकाळी सिनेमाला जायची आहे असं त्यांनी ऐकलं होतं आणि त्यांना वाटलं सुनेला म्हणावं, शेणीमाला जायची होतीस ना तू, जा आता, मी करीन स्वयंपाक. पण त्यांनी तसं म्हटलं मात्र नाही. उलट त्यांच्या कपाळाला उगीचच आठ्या पडल्या. सून बिचारी थोडा वेळ भोवती घोटाळली आणि कामाला लागली. आणि परत अन्नपूर्णाबाईंना चमत्कारिक वाटलं. त्यांची धाकटी सून खरोखरच मोठी शहाणी आणि समजूतदार होती. संध्याकाळचा सारा स्वयंपाक ती करी आणि सासूबाईंना उतारवयात विश्रांती देई. तशी लबाड सुद्धा होती ती. एकदा खुद्द आपल्या सासऱ्याची नक्कल करताना अन्नपूर्णाबाईंनी तिला पाहिलं होतं आणि त्यांना हसू लोटलं होतं. पण हे सारं मोठ्या माणसांच्या दृष्टीआड, मर्यादेनं. मोठ्या माणसांची अमर्यादा करायची नवी नीती ती शिकली नव्हती. दारावर भिकारी ओरडला, भिक्षा वाढा माई. मोठी सून खेकसली, चल हो चालता. वसंत कमरेवर हात ठेवून मोठ्या तोऱ्याने त्याच्यासमोर उभा राहिला. अन्नपूर्णाबाईंना वाटलं चटकन पुढं व्हावं आणि मुठभर तांदूळ त्याच्या झोळीत टाकावे. काल त्यांनी तसंच नव्हतं का केलं? त्यावर धाकटी सून हळूच म्हणाली होती, रेशनिंग आहे ना हल्ली? आणि त्यावर त्या म्हणाल्या होत्या, बाई ग, रेशनिंग असो नाहीतर फेशनिंग असो, 10 माणसांच्या नांदत्या घरासमोरून याचक विनमुख जायचा नाही. ईश्वर कृपेनं आपल्याला काही कमी पडत नाही आणि पडलं म्हणून गृहस्थ धर्म का सोडायचा आहे? पण आज मात्र भिकारी विनमुख परतला. खिडकी बाहेरचा प्रकाश आता बराच पुसट झाला होता. आकाशातला जळता निखारा विझला होता आणि तिथं राखाडे शिल्लक राहिली होती. अन्नपूर्णाबाईंना चुटपुट वाटू लागली. आज का बरं इतका उशीर झाला? आणि त्या तशाच त्या वडाकडे पाहत उभ्या राहिल्या. त्यांना खिन्न वाटू लागलं. सासरी गेलेल्या मुलीसारखं मन कुठंतरी दूर गेलं आणि ते वडाचं झाड समोर निश्चलपणे उभं होतं. त्या पोक्त वृक्षावरचं एक पान गळलं, वाऱ्याबरोबर भिरभिरलं आणि हेलकावे खात फरफटत घरंगळत पाचोळ्यात जाऊन पडलं.
अन्नपूर्णाबाईंना वाटलं की आयुष्याची कथा सुद्धा अशीच आहे. असेच एकाकी भिरभिरायचे, हेलकावे खायचे आणि मग पाचोळ्यात पडायचे. आणि कसल्याशा एकलेपणाच्या, अपूर्णतेच्या जाणीवेनं त्यांचं मन कावरबावरं झालं. घरात कोणीतरी जोरात धपका मारला आणि मग अशोक कळवळून रडू लागला. अन्नपूर्णाबाईंनी मोठ्या सुनेला कितीतरी वेळा सांगितलं होतं, मुलांना मारायचं नाही आणि तिन्ही सांजेच्या वेळेला नांदत्या घरात मुलांना रडवायचं नाही. पण तिला काही हे कधी पटलं नाही, पटायचं नाही. त्यांना वाटलं अशोकला जाऊन उचलावं, मांडीवर घालून निजवावं, पण त्या जागेवरून हलल्या नाहीत. ते रडणं ऐकत तशाच उभ्या राहिल्या आणि तो एकाकीपणा, अपुरेपणा अधिकच दाटला. आणि मग त्यांना एकदम एक चमत्कारिक इच्छा झाली की दुधावरची थोडी साय खावी, नाहीतर मगाशी दूध विरसताना त्यांनी थोडीशी काढून ठेवली होतीच. इतर वेळेला त्यांनी अशी इच्छा दाबली असती, नव्हे स्वतःला चांगलंच दटावलं असतं. आता मात्र त्या चटदिशी घरात गेल्या आणि पाहता तो नलू हळूच ती साय खात होती. मागचा पुढचा विचार न करता त्यांनी नलूच्या पाठीत एक जोरात धपाटा मारला आणि त्या ओरडल्या, खादाड मेली. नलू बिचारी मुसमुसत निघून गेली आणि मग अन्नपूर्णाबाईंनी भसदिशी एका मोठ्या भांड्यात दूध ओतून घेतलं आणि पिऊन टाकलं. पण आपल्या कृतीचा काही अर्थबोध न होताच त्या बाहेर आल्या आणि उशाला एक लुगड्याचा बोळा घेऊन स्वस्थ झोपून राहिल्या. आणि तरी परत त्यांना एकाकी आणि अस्वस्थ वाटतच होतं. ही एकलेपणाची, अपूर्णतेची जाणीव लहानपणापासूनच त्यांची जिवलग जोडीदारीण होती. लहान वयात खेळाची दंगल संपल्यावर हातपाय धुवून तुळशीला नमस्कार करताना दाटणारा काळोख ह्या मैत्रिणीला घेऊन येई आणि मग पाणावलेल्या डोळ्यांनी छोटी अन्नपूर्णा आईच्या कुशीत शिरत असे. 13व्या वर्षी लग्न झालं. अन्नपूर्णा सासरी निघाली. वडिलांनी उपरण्यानं नाक शिंकरलं. हुंदका आला म्हणून आई माझघरात गेली. म्हाताऱ्या आजीची मान अधिकच लटपटू लागली. इशाऱ्यासरशी बैलगाडी चालू झाली आणि मग ह्या जिवलग जोडीदारिणीच्या गळ्यात गळा घालून अन्नपूर्णेनं मनसोक्त अश्रुसिंचन केलं. त्यानंतर पतिदेवाला आपलं सर्वस्व अर्पण केल्यावर देखील आपण शिल्लक राहिलो ह्या विचित्र अनुभूतीने ते दुःखित झाल्या होत्या. तान्ह्या मुकुंदाचं रडणं स्वतःच्या दुग्धधारांनी थांबवताना त्याची कितीही चुंबनं घेतली तरी ती अपुरी वाटतात म्हणून त्या उदासीन झाल्या होत्या. मुलाला मुंजीच्या वेळी त्याला शेवटचं भरवताना तो आता मोठा, स्वतंत्र आणि निराळा होणार ह्या कल्पनेनं त्यांचं सुख हरपलं होतं.
शनी महात्म्याची पोथी दर शनिवारी नेमाने वाचत असता एखाद्या शनिवारी त्यांना वाटे की सारी दुःख एकाकीपणे भोगणाऱ्या विक्रम राजाच्या दुःखामध्ये आपणास सहभागी का होता येत नाही, आणि त्या व्यथित होत. तसेच एखाद्या वेळेला खिडकीत उभं राहून रस्त्याकडे पाहताना त्यांना वाटे, रस्त्यातून फिरणाऱ्या ह्या शेकडो लोकांची सुखदुःख मला का कळत नाहीत, आणि त्या हिरमुसल्या होत. कधी कधी तर मांजरीने पायाला अंग घासलं अगर रात्री एखादं पाखरू फडफडलं तरी ही जाणीव त्यांना बोचत असे. असं आपल्याला का वाटावं हे त्यांना कळत नसे. सर्वसामान्य संसारी स्त्री ज्या सुखांची अपेक्षा करते ती त्यांना पुरेपूर मिळाली होती. नव्हे चार बायकांनी हेवा करावा असाच त्यांचा संसार होता. मग असं का बरं की त्यांच्या हातून एखादं पाप झालं होतं? पण तसं पाहिलं तर सर्वसामान्यपणे तरी स्त्री धर्माचं त्यांनी निष्ठेनं पालन केलं होतं. पतीची त्यांनी अनन्य भावाने सेवा केली होती. विश्वंभर पंतांचं धोतर त्या स्वतः धुत आणि त्यांच्या उष्ट्या ताटात जेवत असत. अलीकडे विश्वंभर पंतांना दातांची कवळी लागत असे. एक दिवस ते कवळी काढत असताना अन्नपूर्णाबाईंनी पाहिलं. कवळीची लाळ पाहून त्यांना किळस वाटली आणि मग स्वतःचीच लाज वाटून त्या दुसऱ्या दिवसापासून त्यांची कवळी नेमाने धुवू लागल्या. एकदा त्यांनी ऐकलं की विश्वंभर पंत शनिवारी शर्यतीवर पैसे उधळतात. ताबडतोब त्यांनी ह्या बाबतीत विश्वंभर पंतांना विचारलं, पण ते हो म्हणत ना अगर नाही म्हणत ना. तेव्हा अन्नपूर्णाबाईंनी मुकाट्याने उपोषण सुरू केलं. 2 दिवस पाण्यावर काढले. तिसऱ्या दिवशी जागचं उठवेना. विश्वंभर पंतांनी विचारलं, काय झालं? पण त्या काहीच बोलल्या नाहीत. मग धाकटा मुकुंदा म्हणाला, आई परवापासून जेवत नाही. तेव्हा विश्वंभर पंत स्वतः उठले आणि त्यांनी स्वयंपाक केला. बायकोला आणि मुलाला जेवू घातलं आणि शर्यतीचा नाद त्यांनी सोडून दिला. अन्नपूर्णाबाई घरात मुलाबाळांना उगाच हिडीसफिडीस करत नसत. गडी माणसं, पाहुणे रावळे सर्वांना त्या संतुष्ट ठेवत. त्यांच्या दारातून याचक कधीही विनमुख गेला नाही आणि गृहस्थ धर्माला अवश्य ते धर्मकृत्य त्या नेमाने आणि निष्ठेने करत. पण आपल्या धार्मिकतेचा बोभाटा व्हावा म्हणून पैसा नासून त्यांनी संसाराची ओढगस्त कधी केली नाही. शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे उगाच जाऊन वचावचा बोलायचं आणि निंदानालस्ती करायची ह्या गोष्टींचा त्यांना मनापासून कंटाळा असे. दुसऱ्याचं चांगलं झालं म्हणून दुःख मानणाऱ्या माणसांचा त्यांना सदैव तिटकारा वाटे आणि अमुक आपल्याला अमुक नाही अगर तमुक नाही म्हणून त्या सहसा कधी असंतुष्ट राहिल्याच नाहीत. लग्नमुंजीच्या समारंभात कुठंही चार कामं करायला त्या चटकन हौसेनं पुढं होत आणि तिथं नुसतं आपला मोठेपणा मिरवत राहावं असं त्यांना कधीही वाटलं नाही.
त्यांच्या ह्या चांगुलपणामुळेच त्या अनेक बायकांना आवडत नसत. त्या कुटाळक्या करत नसत. म्हणून मग ह्या बायका त्यांना गर्विष्ठ म्हणत आणि त्यांच्या संसारातलं सुख अनेकांच्या डोळ्यात खुपत असे. पण कोणाचं तोंड थोडंच धरता येतं असा विचार करून त्या ह्या टीकेविषयी उदासीन असत आणि आपल्या मनाला योग्य वाटेल ते करत राहत. त्यांचं आयुष्य म्हणजे 52 कशी सोनं होतं असा याचा अर्थ नव्हे. चुका कोणाच्या हातून होत नाहीत आणि आपल्या आयुष्यातील काही प्रसंग आठवले म्हणजे अन्नपूर्णाबाई सुद्धा अस्वस्थ होत. नुकतंच लग्न झाल्यावर पोरवयात त्यांनी सासूबाईंचा डोळा चुकवून फळीवरच्या डब्यातले लाडू खाल्ले होते. पण त्यांच्या सासूबाईंच्या ते ध्यानात आलं आणि ते त्यांना फडाफडा बोलल्या. अन्नपूर्णाबाई तेव्हा संतापाने नुसत्या थरथर कापत होत्या आणि अजून सुद्धा त्यांना वाटे की सासूबाईंनी इतकं बोलायला नको होतं. पण तेव्हा आपली सुद्धा चूकच झाली, पोरकटपणा केला आपण, असंही त्यांना वाटत असे. तसंच एकदा विश्वंभर पंतांनी त्यांना मनापासून हवी असलेली मोहनमाळ करून द्यायचं नाकारलं. तेव्हा 8 दिवस त्यांनी सतत घरात इतकी आदळआपट केली की विश्वंभर पंतांनी शेवटी कंटाळून त्यांना ती मोहनमाळ आणून दिली आणि त्यामुळे त्यांना आपल्या कोकणातल्या काकांना 100 रुपये मदत पाठवता आली नाही. वामन भट म्हणजे उंचनिंच थोराड मनुष्य, दिसायला देखणा, बोलणारा मिठास आणि बायकांच्या पुढं पुढं करायची त्याला हौस. बायकाही त्याच्याशी मोकळेपणाने बोलत. एक दिवस वामन भट एकादशनी करायला आले असताना अनवधानाने अन्नपूर्णाबाईंचा त्यांना धक्का लागला. तेव्हा त्यांचं मन अस्वस्थ झालं. वामन भटाच्या तालीम करून कमावलेल्या दंडावर करकसून बसलेल्या गंड्याकडे त्यांचं लक्ष वारंवार जाऊ लागलं. तशी त्या तिथून दूर निघून गेल्या. पण रात्री स्वप्नात पापविचाराचा पडताळा आला आणि घाम फुटून त्या जाग्याच झाल्या. दुसऱ्या दिवशी त्यांनी कडक उपोषण केलं आणि कांद्याचे पदार्थ त्यांना फार आवडत असत ते वर्ज्य केले. त्या दिवसापासून त्यांनी कांद्याला स्पर्श केला नव्हता. आणि असे कितीतरी प्रसंग सांगता येतील. पण जेव्हा जेव्हा त्यांचं मन विचलित झालं होतं, अगर त्यांच्या हातून चुका झाल्या होत्या, तेव्हा तेव्हा त्यांनी स्वतःला कधीही क्षमा केली नव्हती. उलट स्त्री धर्माच्या ज्या कल्पना त्यांच्या मनात बिंबल्या होत्या त्यांना अधिकच चिकटल्या होत्या. आपल्या कर्तव्य कर्मात आपलं शरीर आणि मन अधिकाधिक वेचू लागल्या होत्या आणि त्यामुळे त्यांचं मन चिंच लावून घासलेल्या भांड्यासारखं अधिकच निर्मळ झालं होतं.
पण असं असून सुद्धा ह्या एकाकीपणाच्या, अपूर्णतेच्या जाणीवेनं त्यांना कधी सोडलं नव्हतं. उलट ती त्यांना अधिकच तीव्रतेने भासू लागे आणि ती जाणीव नाहीशी करण्यासाठी त्या अधिकच तत्परतेने आणि ममतेने आपली कामं करू लागत. पण अलीकडं त्यांना वाटे, पुरे आता, पुष्कळ झालं. हा सगळा ताण आता त्यांना असह्य वाटू लागला होता. ही बंधनं जाचक वाटू लागली होती. एक प्रकारचा थकवा वाटायला लागला होता. वाटे की स्वस्थ बसून राहावं, काही करू नये. नाही म्हटलं तरी आता वय झालं होतं. शरीराची कुरकुर वाटत होती आणि मनही त्याचंच साथीदार झालं होतं. उगाचच त्या संतापत, चिडत आणि स्वतःला दुःख करून घेत. एकदा त्यांना वाटलं होतं की संसारावर आपला फार जीव आहे आणि म्हणून आपलं मन असं वैतागतं, कातावतं, खिन्न होतं. म्हणून एक दिवस त्यांनी अशोकला घेण्याऐवजी हातात माळ घेतली आणि जप करायला सुरुवात केली. एकभुक्त व्हायचं ठरवलं, दागदागिने वर्ज्य करायचं ठरवलं. पण अशोकने रांगत येऊन त्यांच्या हातातली माळ हिसकून घेतली आणि रात्री जेवायचं नाही असं म्हटल्यावर मुलं जेवीत ना. एक मुलगा समोर बैठक मारून बसला आणि दुसरा बाहेर जाऊन म्हणाला, नाना, आई. पण त्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या आत अन्नपूर्णाबाई चटकन उठल्या. त्यांनी 4 घास खाल्ले आणि अशोकला मांडीवर घेऊन निजवलं. आणि त्याच वेळी त्यांच्या अंतरात्म्याची खात्री पटली की वैराग्य ही आपली वृत्ती नव्हे, स्त्रीचा धर्म नव्हे, संसार हेच तिचं जीवन आणि हाच तिचा मोक्ष. ह्या परता तिला तरुणोपाय नाही. तर मग मनाच्या ह्या दुखण्यावर उपाय काय हे त्यांना कळेना. आणि हट्टी दुखण्यावर औषध घ्यायचा जसा कंटाळलेला रोगी थांबतो तसंच त्यांच्या मनानं करायचं ठरवलं. बस, काही करायचं नाही. धाकट्या सुनेची पावलं वाजली. अन्नपूर्णाबाईंनी तिला विचारलं, किती वाजले ग? ती म्हणाली, 8. अन्नपूर्णाबाई चटकन उठून बसल्या. त्यांनी पदर सावरला आणि काळजीने त्या पुटपुटल्या, अगं बाई, अजून कसं येणं झालं नाही? सुनेने त्यांचं बोलणं ऐकलं नसावं, कारण ती काहीच बोलली नाही. त्यांना वाटलं पुन्हा एकदा मोठ्यानं तसं म्हणावं, नाहीतर मोठ्या मुलाला विचारावं. पण त्यांना तसं करायचा धीर झाला नाही. इतकं त्यांचं मन भिडस्त होतं. शिवाय अजून सुद्धा त्यांच्या मनावरची मलुलता गेली नव्हती. त्या उठल्या आणि विश्वंभर पंतांचा आणि आपलं अन्न निराळं काढून ठेवून परत घरात येऊन बसल्या. घरात जेवणं चालली होती. वसंताची आणि मोठ्या सुनेची दही वाढण्यावरून कुरकुर चालली होती आणि अशोक आजीनच भरवायला हवं म्हणून कुरकुरत होता. अन्नपूर्णाबाईंना आत जावं असं वाटलं नाही.
हळूहळू जेवणं उरकली, झाकपाक झाली, निजाणीत सुद्धा झाली. पण विश्वंभर पंत काही आले नाहीत. 10चे टोल वाजले आणि मग मात्र अन्नपूर्णाबाई कावऱ्या बावऱ्या झाल्या. जिन्यावरची पावलं ऐकण्याकरिता त्यांचे कान टवकारले. अधीरतेने त्यांची छाती धडधडू लागली. त्यांना वाटलं मुलाला उठवावं आणि म्हणून त्या चटदिशी उठल्या सुद्धा. पण निजानीज झाली होती आणि मग घुटमळून त्या परतल्या. त्यांना आपल्या मुलांचा आणि सुनांचा राग आला. घरचे मालक अजून परतले नाहीत आणि ही मात्र डाराडूर झोपली आहेत. पण थोड्या वेळाने त्यांना स्वतःचाच राग आला. मला तरी मेलीला मघाशीच मुलाला सांगायला काय झालं होतं? नुसती फतकल तर मारून बसले होते मी. चटकन त्या खिडकीजवळ गेल्या आणि त्यांनी विश्वंभर पंतांच्याच बँकेत असलेल्या सान्यांच्या खिडकीकडे पाहिलं. पण घरातला दिवा फक्त दिसत होता. साने आले की नाही हे कळत नव्हतं. त्यांना वाटलं चटकन जिना उतरून जावं आणि चौकशी करून यावं. पण भीड परत नडली आणि त्या जागच्या जागी चुळबुळत राहिल्या. आणि मग नाही नाही ते विचार त्यांच्या मनात येऊ लागले. दंगा तर सुरू नाही झाला? लागले असतील मेले जय हिंद ओरडायला. चोर चिलटांचं भय सुद्धा कमी नाही रात्रीच्या वेळेला. आणि हे म्हणजे निष्काळजी. आणि गाडीवाले आणि मोटारवाले तरी मेले कमी का द्वाड असतात? वाटेल तशा गाड्या मोटारी हाकतात. आता खरं म्हटलं म्हणजे कधी कधी महिन्याचा शेवटचा दिवस असला म्हणजे विश्वंभर पंतांना बँकेतून परतायला चांगले 10:30 सुद्धा वाजत असत. हे अन्नपूर्णाबाईंना ठाऊकही होतं. पण ह्या विचारायला थारा द्यायला त्यांचं मन आज बिलकुल तयार नव्हतं. त्या भयभीत झाल्या. त्यांच्या वृत्तीवरचं मालिन्य पार धुवून गेलं आणि विझलेली शेगडी परत पेटवावी तसं काहीसं त्यांच्या मनात झालं. त्यांच्या पापभीरू मनाला वाटलं, आपण मगाशी आडदांडपणाने वागलो, नेहमीची रीत सोडली, मुलाबाळांचं केलं नाही, आपल्या वयाला न शोभेसा खादाडपणा केला, म्हणूनच परमेश्वरानेही आपल्याला प्रचिती दिली. इतक्यात टेबलावरचं वर्तमानपत्र उडून त्यांच्यासमोर आलं आणि ठळक मथळा त्यांना दिसला, दिल्लीत गोळीबार. आणि मुलीची आणि जावयाची आठवण होऊन त्या अधिकच घाबरल्या. परत परत तेच विचार त्यांच्या डोक्यातून फिरले आणि त्यांचा जीव अगदी उडून गेला. ती एकाकीपणाची, अपूर्णतेची जाणीव त्यांना फार उत्कटतेनं झाली. आणि अभ्यास न करणारा मुलगा जसा परीक्षेजवळ आल्यावर एकदम कावराबावरा होतो, सगळ्याच्या सगळा अभ्यास आत्ताच करून टाकावा असं जसं त्याला वाटतं, तशीच अन्नपूर्णाबाईंची अवस्था झाली. मन आवरावं म्हणून त्यांनी रामाच्या कथेचं पुस्तक घेतलं आणि कुठलंसं पान त्या वाचू लागल्या.
रजक निंदेमुळे रामानं सीतामाईचा त्याग केला होता. डोहाळे पुरवायला नेण्याच्या निमित्तानं लक्ष्मण तिला वनात घेऊन चालला होता. सीतामाईनं लक्ष्मणाला अनेक प्रश्न विचारले, पण तिला उत्तर मिळेना. तिचं मन आतुर झालं, तिचा डोळा लवू लागला. त्या अशुभ चिन्हांमुळे ती भोळी भाबडी पतिव्रता घाबरून गेली. पण तिच्या मनात स्वसुखाचा विचार डोकावला सुद्धा नाही. उलट त्या माऊलीनं दोन्ही हात जोडून परमेश्वराची अशी प्रार्थना केली की माझ्या पतीला सुरक्षित आणि सुखात ठेव. हे शब्द वाचून अन्नपूर्णाबाईंचा कंठ दाटून आला. मन सद्गदित झालं. ही सीतामाई मनाच्या ज्या पवित्र प्रीती निर्भर अवस्थेला जाऊन पोहोचली होती तिथंच त्यांनाही जायचं होतं. हीच ती अपूर्णतेची जाणीव होती, हाच तो एकाकीपणा होता. आणि शरीर किती थकलं, मन कितीही कातावलं तरी हा मार्ग सोडून देणं किती वेडेपणाचं होतं. अशोक बाळ रडला तर त्याला गप्प करायचं नाही, त्याला भरवायचं नाही आणि छोट्या नलूला मारायचं. छे छे, ह्या गोष्टी त्यांना त्यांच्या मार्गावरून पुढं नेणार नव्हत्या. ह्या गोष्टी लहान असतील कदाचित, पण शबरीची उष्टी बोरं अशी कितीशी मोठी होती. ते काही नाही. शरीर थकलं, मन कातावलं तरी त्यांना ह्याच रस्त्यानं पुढं जायचं होतं, अगदी दूरवर, अपूर्णतेच्या पलीकडे. त्यांच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. काय काय झालं? मला उशीर झाला म्हणून की काय? अन्नपूर्णाबाईंनी वर पाहिलं. विश्वंभर पंत समोर उभे होते. त्या ओशाळल्या आणि चटकन उठून घरात जात म्हणाल्या, पान तयार करते. धन्यवाद.